रामकृष्ण हरी. मराठी अर्थासहित Shree Dnyaneshwari वाचन. सार्थ Shree Dnyaneshwari, अध्याय सोळावा. दैवासुर संपत विभाग योग. मावळवीत विश्वाभासू नवल उदयला चंडाशू अद्वयाब्जिनी विकासू वंदू आता. जो अविद्या राती रुसोनिया गिळी ज्ञाना ज्ञान चांदणिया जो सुदिनू करी ज्ञानिया स्वबोधाचा. जेणे विवळतिये सवळे लाहोनी आत्मज्ञानाचे डोळे सांडिती देहाहंतेची अविसाळे जीव पक्षी. लिंग देह कमळाचा पोटी वेचू तया चिद भ्रमराचा वंदी मोक्षू जयाचा उदयला होय. शब्दाची या आसकडी भेद नदीच्या दोही थडी आरडत विरह वेडी बुद्धी बोधू. तया चक्रवाकांचे मिथुन साम्यरसाचे समाधान भोगवी जो चिद्गगन भुवन दिवा. जेणे पहालिये पहाटे भेदाची चोर वेळ फिटे रिघती आत्मानुभव वाटे पांथिक योगी. जयाचेनी विवेक किरण संगे उन्मेख सूर्यकांत फुणगे दिपले जाळीती दांगे संसाराची. जयाचा रश्मी पुंजू निबरू होता स्वरूप उखरी स्थिरू ये महासिद्धीचा पुरू मृगजळते. जो प्रत्यग बोधाची या माथया सोहंतेचा माध्यानी आलिया लपे आत्मभ्रांती छाया आपण पातळी. विश्व म्हणजे द्वैत आणि त्याचा आभास म्हणजे ज्ञानरूप प्रकाश. या दोन्हींना मावळवीत दिव्य किरणे असलेल्या अद्वैतरूपी कमलिनीचा विकास करणारा अलौकिक सद्गुरू सूर्य उदयाला आलेला आहे. त्याला माझा नमस्कार असो. हा सद्गुरुरूपी सूर्य अविद्यारूपी रात्रीवर रुसून अज्ञानरूपी चांदण्या गिळून टाकतो आणि ज्ञानी पुरुषाकरिता स्वच्छ असा आत्मप्रकाश ज्या दिवशी आहे असा आनंदमय दिवस उजळवितो. सद्गुरुरूपी सूर्य उगवल्यामुळे आत्मज्ञानाच्या दिव्य प्रकाशात जीवरूपी पक्षी देह अभिमानरूपी घरट्यांत जातात. ज्याचा उदय झाला असता लिंग देहरूपी कमळाच्या कोशात अज्ञानाने व विषयांच्या आसक्तीने अडकलेल्या जीवरूपी भ्रमराची बंधनातून सुटका होते. तो सूर्यनारायण उगवला आहे.
भेदरूपी नदीच्या दोन्ही काठांवर बुद्धी मोहित करणाऱ्या शास्त्रादिकांचा विसंगतपणा हीच कोण अडचणीची जागा. त्या जागेत एकमेकांच्या वियोगाने बुद्धी व बोध हे जणू चक्रवाकपक्षी ओरडत असतात. त्या बुद्धी-बोधरूपी चक्रवाकपक्ष्यांचे जोडपे ब्रह्मरूप आकाशात या सूर्याच्या उदयाच्या प्रकाशामुळे एकत्र होऊन समाधान पावतात. ज्या सद्गुरुरूपी दिव्य सूर्याने प्रकाशलेल्या पहाटेच्या वेळी भेदांची चोरवेळ नाहीशी होऊन जाते व प्रकाश करणारे साधक आत्मानुभवाच्या वाटेने निर्भयपणे चालू लागतात. ज्याच्या विवेकरूपी किरणांच्या संबंधाने सूर्यकांत मण्यातून निघालेल्या ज्ञानरूपी ठिणग्या प्रज्वलित झाल्या असता त्या संसाररूपी वने जाळून टाकतात. ज्या सूर्याच्या प्रखर दिव्य किरणांमुळे आत्मस्वरूपरूपी माळरानावर मृगजळाप्रमाणे महासिद्धींचा पूर आलेला दिसतो, त्या आत्मबोधाच्या माथ्यावर सोहमरूपी माध्यान्हाच्या वेळी आल्यामुळे देहात्मभावाची म्हणजे मी देह आहे ही भ्रांतीची छाया पायांखाली पडते म्हणजे नाश पावते.
ते वेळी विश्व स्वप्नासहिते कोण अन्यथा मती निद्रेते सांभाळी नुरेची जेथे माया राती. म्हणोनी अद्वय बोध पाटणी तेथ महानंदाची दाटणी मग सुखानुभूतीची घेणी देणी मंदावो लागती. किंबहुना ऐसैसे मुक्त कैवल्य सुदिवसे सदा लाहिजे का प्रकाशे जयाचेनी.
जो निजधाम योमीचा रावो उदैलाची उदै जत खेवो फेडी पूर्वादि दिशांसी ठावो उदो अस्तुचा. न दिसणे दिसणे न सीमा वळवी दोही झांकिले ते सैंघ पालवी काय बहु बोलो ते आघवी उखाची आणि. तो अहोरात्रांचा पैलकडू कोणे देखावा ज्ञानमार्तंडू जो प्रकाशेविण सुरवाडू प्रकाशाचा. तया चित्सूर्या श्रीनिवृत्ती आता नमो म्हणो पुढत पुढती जे बाधका येईतसे स्तुती बोलाचिया. देवाचे महिमान पाहोनिया स्तुती तरी येईजे चांगावया जरी स्तव्य बुद्धीसी लया जाईजे का. जो सर्व नेणिवा जाणिजे मौनाचिया मिठिया वाणीजे काहीच न होनी आणिजे आपणपया जो. तया तुझिया उद्देशासाठी पश्यंती मध्यमा पोटी सुनी परेसीही पाठी वैखरी विरे.
तया तू ते मी सेवकपणे लेववी बोल कथा स्तोत्राचे लेणे हे उपसाहावेही म्हणता उणे अद्वयानंदा.
तेव्हा मायारूपी रात्रच जेथे उरत नाही तेथे विश्वस्वप्नासहित भ्रमबुद्धिरूपी निद्रेची आठवण तरी कोठून राहणार? म्हणून अद्वैत ज्ञानाच्या नगरात अमर्याद आनंद दाटून राहतो. मग सुखानुभवाच्या देण्याघेण्याचा व्यवहार हळूहळू मंद होऊ लागतो. अधिक काय सांगावे? सद्गुरू सूर्याच्या दिव्य प्रकाशाने अशा प्रकारे मुक्त कैवल्य स्वरूप भावरूपी उत्तम दिवस प्राप्त होतो. जो सूर्य आत्मस्वरूपी आकाशाचा राजा आहे, नियमित बोधामृताचा उदय करणारा आहे, तो पूर्वादी दिशांसह उदय व अस्त यांचे अस्तित्व नाहीसे करून टाकतो. ज्ञानासह अज्ञान नाहीसे करून शेवटी ज्ञानाचाही लोप करून आत्मज्ञानाचा दिव्य प्रकाश पसरवितो. फार काय सांगावे? लौकिक सूर्याच्या उदयाने होणारा प्रातःकाल अधिक आनंददायक असतो. जो सद्गुरुरूपी सूर्य दिवस व रात्र यांच्या पलीकडचा आहे, त्या ज्ञानसूर्याला कोणी पाहावे? त्याला पाहण्याचा विषय करून पाहणारा जगात कोण बरे आहे? जो दुसऱ्या प्रकाशाशिवाय स्वतः स्वयंप्रकाशी असतो, असे चैतन्यरूपी सूर्य जे सद्गुरू निवृत्ती महाराज, त्यांना माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. सद्गुरू शब्दाला विषय होत नसतात, त्यामुळे त्यांची स्तुती केल्याने सद्गुरूंना शब्दांची बाधा होईल. ज्या वेळेस स्तुतीकरण, स्तोत्र व स्तुत्य ही त्रिपुटी नाहीशी होते, तेव्हाच ती स्तुती चांगलेपणाला प्राप्त होईल. सर्व वस्तूंचे ज्ञान नाहीसे होणे हेच ज्याला जाणणे होय. मौन धारण करून काहीही वर्णन न करणे हेच ज्याचे वर्णन करणे होय. आणि स्वतःची सर्व आठवण नाहीशी होते, त्यामुळे ज्याची प्राप्ती होते, त्या तुमची स्तुती करण्यासाठी मध्यमा व पश्यंती या वाचा पोटात घालून नंतर परेसह वैखरी वाणी नाहीशी होते, त्या तुम्हाला हे अद्वैत आनंदरूपी सद्गुरुराया, मी सेवक या नात्याने स्तुतिरूप अलंकार घालतो. हे अलंकार आपल्या योग्यतेच्या मानाने कमी आहेत, तरी आपण त्यांचा प्रेमाने स्वीकार करावा.
परी रंके अमृताचा सागरू देखिलिया पडे उचिताचा विसरू. मग करू धावे पाहुणेरू शाकांचा तया. तेथ शाकूही कीर बहुत म्हणावा तयाचा हर्ष वेगूची तो घ्यावा. उजळोनी दिव्य तेजा हातीवा ते भक्तीची पहावी. बाळा उचित जाणणे होये तरी बाळपणची के आहे. परी साचची येरी माये म्हणोनी तोषे. हा गा गावरसे भरले पाणी पाठी पाय देत आले. ते गंगा काय म्हणितले परते सर. जी भृगूचा कैसा अपकारू की तो मानुनी प्रियोपचारू. तोषेचिना शारंगधरू गुरुत्वासी. की अंधारे खतेले अंबर झाले या दिवस नाथासमोर. तेणे तया ते परासर म्हणितले काई. तेवी भेदबुद्धीची ये तुळे घालुनी सूर्यश्लेषाचे कांटाळे. तुकिलासी ते येकी वेळे उपसाहिजोजी. जिही ध्यानाचा डोळा पाहिलासी वेदादी वाचा वानिलासी. जे उपसाहिले तयांसी ते आम्हाही करी. परी मी आजी तुझ्या गुणी लाचावलो अपराधू न गणी. भलते करी परी अर्धधणी नुठी कदा. मिया गीता येणे नावे तुझे पसायामृत सुहावे. वानू लाधलो ते दुणे न थावे दैवलो दैवे. माझिया सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प. तया फळाचे हे महाद्वीप पातली प्रभू.
एखाद्या गरीब माणसाने अमृताचा सागर पाहिल्यावर त्याच्या योग्यतेप्रमाणे त्याचा पाहुणचार कसा करावा याचे भान न राहता तो जसा भाजीपाल्याची मेजवानी करतो, त्या ठिकाणी भाजीपाला हेच पक्वान्न मानून त्याची पाहुणचार करण्याची इच्छा महत्त्वाची मानली पाहिजे, कारण तो हर्षाने पाहुणचार करतो. तसेच तेजस्वरूप सूर्याला एखाद्या भक्ताने हातातील काडवातीने ओवाळले तरी त्याची आंतरिक श्रद्धा पाहणेच उचित. लहान बाळास योग्य काय व अयोग्य काय हे जर समजले तर त्याचे बालपण ते कसले? त्याच्या विविध लीलांचे कौतुक पाहून आई संतोष पावतेच ना? अरे, गावातील नद्यांचे पाणी गंगेला तुडवीत प्रवाहात आले तर त्याला दूर हो असे कधी गंगेने म्हटले आहे काय? भृगु ऋषींनी भगवंतांच्या वक्षस्थळावर लाथ मारली. खरोखर हा केवढा मोठा अपराध आहे.
पण तोच प्रेमाचा अलंकार समजून भगवंतांनी आपल्या हृदयावरती गुरुप्रसाद म्हणून श्री वत्सलांछन चिन्ह बाळगले. अथवा अंधाराने भरलेले जग हे सूर्याच्या उदयाने प्रकाशरूप होते. त्यावेळी सूर्याने अंधाराला मागे सर असे कधी म्हटले आहे काय? त्याप्रमाणे तुमच्या ठिकाणी भेदबुद्धीचा तराजू करून तुम्हाला सूर्याबरोबर पारड्यात घालून तुमची तुलना केली. सद्गुरू महाराज, हा माझ्या हातून घडलेला अपराध आहे, तरी आपण मला क्षमा करावी. तू ध्यानगोचर नसताना देखील त्यांनी तुला ध्यानाच्या डोळ्यांनी पाहिले. तुझे शब्दांनी वर्णन करता येत नसतानाही वेदशास्त्र पुराणांनी तुझे वर्णन करण्याचा प्रयत्न केला. अर्थात त्यांच्यासाठी तू जे सहन केलेस ते आमच्यासाठीही सहन कर. तुझे गुणवर्णन माझ्या हृदयात मावेना म्हणून मुखातून ते प्रगट होऊ लागले आहेत. मी तो अपराध मानित नाही. आपण हवे ते करा, परंतु माझी तृप्ती होई तोपर्यंत मी आपले गुणवर्णन करणारच. मी गीतारूपी प्रसाद अमृताचे अत्यंत आवडीने वर्णन करू लागलो आणि प्रसंगाने तुमचाही गुणगौरव करू लागलो. तोच माझे भाग्य दुप्पट बळाने भाग्यवान झाले. माझ्या वाणीने पुष्कळ कल्पांपर्यंत सत्य बोलण्याचे तप केले. त्या तपाचे फळ म्हणजे हे गीता नामक महाद्वीप मला मिळाले.
पुण्ये पोषिली असाधारणे, तिये तुझे गुण वानणे, देऊनी मज उत्तीर्णे जालिया जी. जी जीवित्वाच्या आडवी, आतुडलो होतो मरणगावी, ते अवदासाची आघवी फेडलिया जी. ते गीतायणी नावे नावाणिगी, जे अविद्या जिनोनी दाटुगी, ते कीर्ती तुझी आम्हा जोगी वानावया जाली. पै निर्धना वानिवसे, महालक्ष्मीची येऊनी बैसे, तया ते निर्धन ऐसे म्हणो एकाई. का अंधकाराचिया ठाया, दैवे सूर्य आलिया, तो अंधारूची जगायया प्रकाशू नोहे. जया देवाची पाहता थोरी, विश्व परमाणुही दशा न धरी, तो भावाचिये सरोभरी नव्हेची काई. तैसा मी गीता वाखाणी, हे खपुष्पाची तुरंबणी, परी समर्थे तुवा शिरयाणी फेडिली ते. म्हणौनी तुझे नि प्रसादे, मी गीता पद्ये अगाधे, निरूपीन जी विशदे ज्ञानदेवो म्हणे. तरी अध्यायी पंधरावा, श्रीकृष्णे तया पांडवा, शास्त्रसिद्धांतु आघवा, उगाणिला. जे वृक्षरूपक परिभाषा केले उपाधिरूप अशेषा सद्वैद्ये जैसे दोषा अंगलिना. आणि कूटस्थ जो अक्षरू दाविला पुरुष प्रकारू तेणे उपहिता ही आकारू चैतन्या केला. पाठी उत्तम पुरुष शब्दाचे करुनी मीश दाविले चोख आत्मतत्त्व. आत्मविषयी आंतुवट साधन जे आंगधट ज्ञान हेही स्पष्ट चावळला.
मी लोकोत्तर पुण्यकर्माचे अंतःकरणापासून आचरण केले. त्या पुण्यकर्मांनी तुझे वर्णन करणे हे फळ मला देऊन आज ती माझ्या ऋणातून मुक्त झाली आहेत. महाराज, मी आजवर भयानक जीवदशेच्या अरण्यात सापडलो होतो. मरणाच्या गावात दुःख भोगीत बसलो होतो. ती सर्व प्रकारची दुर्दशा आपण नाहीशी केलीत. जी गीता या नावाने सुप्रसिद्ध आहे व अविद्येला जिंकून बलवान झाली आहे, ती गीतारूपी तुझी कीर्ती आम्हाला वर्णन करता आली. एकदम निर्धनाच्या घरी अकस्मात लक्ष्मी येऊन बसली तर त्याला निर्धन असे म्हणता येईल काय? अथवा अंधकाराच्या स्थानावर दैवयोगाने सूर्यच आल्यानंतर तो अंधारच या जगाला प्रकाश होत नाही काय? अनंतरूप देवाच्या समोर विश्व हे परमाणूच्या योग्यतेसही येत नाही. तो भक्ताच्या भावासारखा होत नाही काय? त्याप्रमाणे या गीतेतील भावार्थ प्रगट करणे म्हणजे आकाश पुष्णाचा वास घेण्याची इच्छा केल्याप्रमाणे अशक्य आहे. परंतु तुम्ही समर्थ सद्गुरू आहात, त्यामुळे माझी ही आंतरिक तीव्र इच्छा तुम्ही पूर्ण केली. म्हणून महाराज, आपल्या प्रेमळ कृपाप्रसादाने मी गीतेतील अगाध असलेल्या श्लोकांतील भावार्थ सांगेन, असे ज्ञानदेव म्हणतात. तरी पंधराव्या अध्यायात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व शास्त्र सिद्धांत स्पष्ट करून सांगितले. प्रारंभी संसाराचे स्वरूप सांगण्यासाठी वृक्षाचे रूपक केले. जाणकार वैद्याने शरीरातील गुप्तरोगांचे प्रगटीकरण करावे त्याप्रमाणे संसाराचे स्वरूप स्पष्ट केले. नंतर क्षर व अक्षर शब्दांनी कार्यकारण उपाधीचे स्वरूप प्रगट केले. अविनाशी असा जो देहातील जीवात्मा तो पुरुष या शब्दाने स्पष्ट करून सांगितला. त्याने चैतन्याला मायेच्या उपाधीने आकारास आणले. नंतर केवळ परिशुद्ध जे आत्मतत्त्व त्याला उत्तम पुरुष या शब्दाने स्पष्ट करून सांगितले. आत्मप्राप्तीसाठी अत्यंत बळकट असे जे साधन म्हणजे ज्ञान तेही स्पष्ट करून सांगितले.
म्हणौनी इये अध्यायी निरूप्य नुरेची काही. आता गुरु शिष्या दोही स्नेहो लाहणा. एवं इये विषयी कीर जाणते बुझावले अपार. परी मुमुक्षु इतर साकांक्ष झाले. त्या मज पुरुषोत्तमा ज्ञाने भेटे जो सुवर्मा. तो सर्वज्ञु तोची सीमा भक्तीचीही. ऐसे हे त्रैलोक्यनायके बोलिले अध्यायांत श्लोके. तेथे ज्ञानची बहुतेके वानिले तोषे. भरुनी प्रपंचाचा घोटू की जे देखताची देखतया द्रष्टू. आनंद साम्राज्यी पाटू बांधिजे जीवा. एवढे या लाठेपणाचा उपाओ आणू नाहीची म्हणे देवो. हा सम्यक ज्ञानाचा रावो उपायांमाजी. ऐसे आत्मजिज्ञासू जे होते तिही तोषलेनी चित्ते. आदरे तया ज्ञाना ते ओवाळिले जीवे. आता आवडी जेथ पडे तयाची अवसरी पुढे पुढे. रिघो लागे हे घडे प्रेम ऐसे. म्हणोनी जिज्ञासूंच्या पैकी ज्ञानी प्रतीती होय ना जवनिकी. तव योगक्षेमु ज्ञानविखी स्फुरेलची की. म्हणोनी तेची सम्यक ज्ञान कैसेनी होय स्वाधीन. झालिया वृद्धी यज्ञ घडेल केवी. का उपजोची जे न लाहे जे उपजलेही अभांटा सुये. ते ज्ञानी विरुद्ध काय आहे हे जाणावे की. मग जाणतया जे वीरू तयाची वाट वाहती करू. ज्ञानाहित तोची विचारू सर्व भावे.
म्हणून आता या सोळाव्या अध्यायात निरूपण करण्यासारखे काही राहिले नाही. यापुढे गुरु आणि शिष्य या दोघांत केवळ प्रेमाची देवाणघेवाण आहे. याप्रमाणे पंधराव्या अध्यायामध्ये सांगितलेले सर्व सूक्ष्म विचार ज्ञानी लोकांना समजले, परंतु इतर जे मुमुक्षु होते त्यांची शंका निवारण झाली नाही. हे मर्म जाणणाऱ्या अर्जुना, मला पुरुषोत्तमाला जो ऐक्यभावाने भेटतो तोच सर्वज्ञ. तसेच त्याच्या भक्तीचीही परिसीमा आहे.
असे त्रैलोक्यनायक भगवान श्रीकृष्णाने पंधराव्या अध्यायातील शेवटच्या दोन श्लोकांत परमसंतोषाने ज्ञानाचे सूक्ष्म वर्णन केले आहे. हे ज्ञान सर्व संसाराला एका घोटात गिळून टाकते. ते पाहणाऱ्या जीवालाच त्याच्या स्वतःच्या आत्मस्वरूपाचे ज्ञान देते आणि जीवास स्वानंद साम्राज्यावर अधिकारी म्हणून नियुक्त करते. एवढा बलवान असलेला मोक्षाचा उपाय ज्ञानावाचून दुसरा कोणताही नाही, असे श्रीकृष्ण म्हणाले. म्हणून हा यथार्थ ज्ञानाचा उपाय सर्व उपायांमध्ये राजा आहे. याप्रमाणे आत्मज्ञान प्राप्तीची इच्छा करणारे जे होते त्यांना परमसंतोष होऊन त्यांनी आपले प्राण अत्यंत आदराने ज्ञानावरून ओवाळून टाकले. आता असे आहे की ज्या वस्तूबद्दल मनात प्रेम निर्माण होते तीच वस्तू इतर वस्तूंना मागे सारून मनात पुन्हा पुन्हा येऊ लागते. असे प्रेमाचे लक्षणच आहे. म्हणून जिज्ञासूंपैकी ज्याला कुणाला ज्ञानाचा अनुभव नव्हता त्यांना ज्ञानाची प्राप्ती करून घेऊन त्याचे रक्षण कसे करावे हा योगक्षेमाचा विचार स्फुरण पावणारच. म्हणून तेच अपरोक्ष ज्ञान कशाने प्राप्त होईल व पुढे ते कसे वाढत जाईल हा विचारही मनात येणारच. अथवा जे यथार्थ परोक्ष ज्ञानाला प्रारंभी उत्पन्नच होऊ देत नाही आणि कदाचित ते उत्पन्न झाले तर त्या ज्ञानाला शास्त्राच्या विरुद्ध आचरणाकडे प्रवृत्त करते, अशी ज्ञानास विघ्न करणारी गोष्ट कोणती आहे हे जाणणे आवश्यक आहे. मग ज्ञानाला जे विरुद्ध असेल त्याला घालवून टाकू आणि ज्ञानाला जे अनुकूल असेल त्याचा सर्व प्रकाराने विचार करू.
ऐसा ज्ञानजिज्ञासू तुम्ही समस्ती भावो जो धरिला चित्ती तो पुरवावया लक्ष्मीपती बोलिजेल. ज्ञानासी सुजन्य जोडे आपली विश्रांतीही वरी वाढे ते संपत्तीचे पवाडे सांगिजेल दैवी. आणि ज्ञानाचेनि कामाकारे जे रागद्वेषांसी दे थारे तिये आसुरियेही घोरे करील रूप. सहज इष्टानिष्ट करणी दोघीची इया कवतुकिणी हे नवमाध्यायी उभारणी केली होती. तेथ साउमा घेयावया उवाओ तव ओढवला आन प्रस्तावो तरी तया प्रसंगे आता देवो निरूपितसे.
या निरूपणाचे निनावे अध्यायपद सोळावे लावणी पाहता जाणावे मागिलावरी. परी हे असो आता प्रस्तुती ज्ञानाच्या हिताहिती समर्था संपत्ती इयाची दोन्ही. जे मुमुक्षु मार्गीची बोळावी जे मोहरात्रीची धर्मदिवी ते आधी तव दैवी संपत्ती ऐका. जेथ एक एका ते पोखी ऐसे बहुत पदार्थ एकी संपादिजती ते लोकी संपत्ती म्हणिजे. ते दैवी सुख संभवी तेथ दैवगुणे एकोपजीवी झाली म्हणोनी दैवी संपत्ती हे.
तुम्ही सर्व जिज्ञासूंनी मनामध्ये ज्ञानाची इच्छा धारण केली आहे. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी लक्ष्मीपती श्रीकृष्ण प्रस्तुत अध्यायात उपाय सांगणार आहेत. ज्ञानाची उत्तम वेळेवर प्राप्ती होईल, त्याच्या योगाने स्वरूपाची प्राप्ती होईल, अशा त्या दैवी संपत्तीचे वर्णन सांगणार आहेत. आणि ज्ञानाला नाहीशी करून जी आसुरी संपत्ती राग व द्वेष यांना आश्रय देते त्या भयानक आसुरी संपत्तीचेही वर्णन भगवान करणार आहेत. मानवाचे भले अथवा वाईट करणे हा दैवी संपदा व आसुरी संपदा यांचा लीलाविलास आहे, अशी मांडणी नवव्या अध्यायात बाराव्या आणि तेराव्या श्लोकांमधून केली होती. तेथे या दोन्ही संपत्तींचा विचार करावयाचा होता. परंतु तितक्यात महत्त्वाचे वर्णन करण्याचा दुसरा प्रसंग पुढे आला. म्हणून आता या अध्यायात देव हे दैवी व आसुरी संपत्तीचे वर्णन करतील. त्या निरूपणाच्या संबंधाने मागील पंधरा अध्याय झाले. त्यापुढील हा सोळावा अध्याय आहे. परंतु आता हे असो. या दोन दैवी व आसुरी संपत्ती ज्ञानाची प्राप्ती व हानी करून देण्यास समर्थ आहेत हा विषय सांगितला आहे. जी दैवी संपत्ती मुमुक्षूंना मोक्षमार्गामध्ये सोबत करणारी, मोहरूपी रात्री वाट चालविण्यास धर्मरूप प्रज्वलित मशाल आहे, तिचे प्रारंभी वर्णन करतो. त्याचे श्रवण कर. एकमेकांना पोषण करणारे असे जे पुष्कळ पदार्थ एके ठिकाणी मिळविले जातात त्याला संपत्ती असे म्हणतात.
अशी जी संपत्ती दैवी सुखाला उत्पन्न करणारी आहे व सर्व दैवी गुणांना एकच निर्वाहाचे साधन आहे तिला दैवी संपत्ती असे म्हणतात.